जर संजय गांधी निद निराधार योजनेचे पैसे आले नाहीत तर काय करावे? बँक खात्याची माहिती तपासा. तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे का? खाते ॲक्टिव्ह आहे का? पी एम आवक किंवा D B T, direct benefit ट्रान्सफरसाठी खाते योग्य रीतीने नोंदणीकृत आहे का? नंबर टू, संबंधित कार्यालयाशी संपर्क करा. तालुका समाज कल्याण कार्यालय किंवा ग्रामपंचायत, नगरपालिका कार्यालयातील संजय गांधी योजना अधिकारी त्यांच्याकडे तुमच्या अर्जाचा स्टेटस मागा आणि मागील पेमेंटची नोंदणी तपासा. त्यानंतर तिसरा नंबर तीन आहे की बँकेत जा आणि एन पी सी आय मॅपर तपासणी करा. काही वेळा एन पी सी आय म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये आधार लिंक योग्य न झाल्यास पेमेंट अडते. बँकेत जाऊन N P C I mappers mapper status check करा आणि आवश्यक असल्यास ते अपडेट करून घ्या. Number four, online D B T status check तपासा. W W dot P P F M S dot N I C dot in या वेबसाईटवर जा. नो your payment या पर्यायावर क्लिक करा. तुमचा बँक नाव आणि अकाउंट नंबर किंवा आधार कार्ड क्रमांक टाकून तुमचे पेमेंट आले का नाही ते तपासा. नंबर फाईव्ह, लेखी तक्रार दाखल करा. जर अनेक महिन्यांपासून पैसे आले नाही तर एक लेखी अर्ज समाज कल्याण कार्यालयात सादर करा. अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडावीत: अर्जाची copy, bank passbook xerox, Aadhaar card आणि पूर्वीचे पेमेंट स्टेटमेंट जर उपलब्ध असेल तर. सहा, लोकप्रतिनिधी किंवा तहसील यांच्याकडे पाठपुरावा करा. तहसील कार्यालयात योजना लिपिक किंवा स्थानिक आमदार, नगरसेवक, सरपंच यांच्याशी संपर्क साधून मदत घ्या. आणि प्रो टिप आहे की काही वेळा तांत्रिक कार्यालयामुळे तांत्रिक कारणांमुळे पेमेंट अडते. I F F C बदल I F S C बदल, खाते बंद, आधार लिंक नसणे, डी बी टी त्रुटी. त्यामुळे व समाज कल्याण विभाग दोघांशी संपर्क करणे महत्त्वाचे आहे. हवी असल्यास तुमच्या तालुका, जिल्हा सांगितल्यास मी त्या भागाची संपर्क क्रमांक किंवा कार्यालयाचा पत्ता शोधून देऊ शकतो. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.